जय भवानी काय घोषणा होती एकच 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 गर्जना सर्वांनी ताकती री म्हणाना एकच गर्जना एकच गर्जना मी ताईला तिथून चलत येत असताना पाहत होतो महालक्ष्मीच्या मंदिरापासून ताई चलत येत होत्या अमित देशमुखांनी मागच्या पाच वर्षामध्ये एवढं जरी चाललं असताना त्यांचा अभिनंदनाचा ठराव मांडला असतो कुणी पाहिले का हो त्यांना चलत येताना ताई तुम्ही चुकलात तुम्ही या गोष्ट बोलत असताना चुकलात की तुम्ही काय म्हटलं या लातूरला आता प्रवासी आमदार नकोय ते प्रवासी आमदार नाही आहेत ते हवाई आमदार आहेत हवेतून येतात ते कधी पाहिले जमिनीवर हे हवाई आमदार आहेत आणि आपल्याला आता निवासी आमदार पाहिजेत मी इथं येत होतो मेडिकल पाहत होतो सगळे आमचे मेडिकल मित्र आहेत मी लोकसभेची निवडणूक पाहिली कुबासाहेब लोकसभेची निवडणूक पाहिली तमाम डॉक्टर लातूर मधले तमाम डॉक्टर एक झाले आणि डॉक्टरांनी ठरवलं की आता आपल्याला डॉक्टर खासदार करायचा आहे आता माझी लातूर मधल्या तमाम डॉक्टरांना विनंती आहे आता आपल्याला डॉक्टर आमदार करायचा आहे हे बघा त्याला योग लागतो फटाके वाजायलाही योग लागतो मी काय म्हटलो डॉक्टर आमदार करायचा आहे म्हटल्या म्हटल्या माग फटाके चालू झाले आणि माननीय बसवराज पाटील साहेबांनी फार अंतकरणातून सांगितलं की खरंच ज्यांनी पन्नास वर्ष या भागासाठी काम केलं उद्याच मतदान वीस तारखेच आपल्याला समर्पित करायचं ते माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांना ताई तुम्ही आमच्या बहिणात भाऊ बिजीला माझ्या माझ्या बहीण पुण्यात असतात ते निघाल्या होत्या पण मी ताईला फोन केला ताई आज भाऊ बीजे मी यायला लागलोय मी ताईकड गेलो ताईंकडनं भाऊ म्हणून मी त्यांच्याकडनं भेट घेतली ओळून घेतलं त्यांचा आशीर्वाद घेतला एवढ्यासाठी आलो तो की ताई काळजी करू नका हा भाऊ क्रिकेट खेळणारा भाऊ नाहीये कुस्ती खेळणारा भाऊ आहे आपले पालकमंत्री होते माननीय अमित भैया ताई तुम्ही काहीच विचारला नाही तो मला भीती वाटायला लागली आहे रागाला तर येणार नाहीत ना मी पहिल्यांदा त्यांना काल रागाला आलेलं पाहिलं मला वाटलं की ज्यावेळेस पालकमंत्री होतो अभिमन्यू आपण काम करत असताना आम्ही सहज कधी तर चहाच्या दुकानावर जायचो चहा घ्यायला त्या काळात आपण त्यांना रस्त्यावर उतरून चहा घ्यायला शिकवलं पण तुम्हाला माहिती आहे का एका पुरी भाजी खायला गेलते एका ठिकाणी चहा घ्यायला गेलते पण त्यांनी तेल बटाटे भाजी हे तिथलं नव्हतं ते त्यांनी त्यांच्याकडनं पाठवलं तर त्यांना माहीत नाही हे पाणी त्यांना चलत नाही आपलं पाणी ते आपण म्हणतात ना उजनीचं पाणी हे ते हे सगळं खोटं आहे मी तर खरं त्यांना जेवढं जवळून मी पाहिले ना इथं आमच्या बगिनी बसलेत पाणी घरामध्ये तुम्हीच भरतात ना हो का नाही एकदा तुम्हाला आठवतंय का पिवळं पाणी आलं होतं नळाला ज्यांना आठवतंय पिवळं पाणी आलेलं नळाला जरा हात वर करा सगळ्यांना आठवतंय ते पिवळं पाणी माननीय अमित देशमुखांनी तुम्हाला भेट दिली होती त्याचा बदला घ्यायचाय का नाही वीस तारखेला कमळाच्या समोरचं बटन दाबं ते पिवळं पाणी त्यांच्यापर्यंत पोचल द्या पाठून आम्ही बाटल्या जमा केल्या होत्या बसवराज पाटील साहेब माननीय खुबा साहेब अभिमन्यूजी माननीय कवेकर साहेब गायकवाड साहेब सगळ्याच मान्यवर आहेत लातूरला किती दिवसाला पाणी येतं किती तुम्हाला त्याचं कारण आजपर्यंत कोणी सांगितलं नसाल आठ दिवसाला का पाणी येतं काय कारण आहे माहिती आहे हो कारखान्याला पाणी जात आजपर्यंत तुम्ही ऐकलंय का इथं पत्रकार आहेत इथं मीडिया आहेत शूटिंग चालू आहे एक दिवस असा नाही की ज्या दिवशी कारखान्याला पाणी गेलं नाही पण आपल्या हे रोज पाणी येत तिथं पण आपल्याला किती दिवसाला आठ दिवसाला काल त्यांनी काय म्हटले पंधरा दिन राज तुम्हाला काहीतरी म्हणले ना पंधरा दिवस झाले यांना राजकारणात येऊन आणि आम्हाला पंधरा वर्षाच्या जुन्या माणसाला विचारतात अहो तुम्ही पंधरा वर्षात जर काम केलं असतं तर आम्हाला विचारण्याची गरजच असली नसती तुम्हाला काय काम केलं तुम्ही सांगा ना काम काय केलेत अभिमन्यूजी चोवीस कोटी मधले तर सहाशे कोटीचा हिशोब तुम्ही सांगितला बाकीचे राहिले किती अठराशे कोटी अठराशे कोटी हे सगळे हवेत आहेत सगळे हवेत काहीच काम नाही सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी या गावाला दिलंय कोणतंही तुम्ही काम काढून घ्या हे लोक म्हणजे मला विचारले तुम्ही काय म्हणणार यांना ईस्ट इंडिया कंपनी ज्यांनी भारतामध्ये राज्य करायला ज्यांनी केले ना अंग्रेज लोक ईस्ट इंडिया कंपनी आपल्या देशामध्ये व्यापार करायला आली आणि त्याच्यावर त्यांनी राज्य केलं आणि त्या आपल्या देशाला शोषण करण्याचं काम केलं तसाच प्रकारे ही बाबळगाव अँड कंपनी आहे हे इथं लातूरमध्ये आले आणि लातूरकरांचं शोषण केलं पंधरा वर्ष पंधरा वर्ष झाले तुम्ही आमदारात तुम्हाला गावातले गल्लीतले रस्ते माहिती आहेत का या गावामध्ये पाण्याची व्यवस्था हे माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्यावेळेस आम्ही मंजूर केलेली योजना आहे आज देखील वॉटर ग्रीडची योजना पत्रकार साहेब वॉटर ग्रीडची योजना आपल्या सरकारच्या काळात देवेंद्रजीनी मंजूर केली होती हे मंत्री झाले ती फाईल बंद केली आणि ती फाईल बाजूला टाकली पण यांनी चालू केली नाही परत देवेंद्रजी आता आपलं सरकार आलं एकनाथ शिंदे साहेब आले ती फाईल काढली आणि आता आपल्या भागामध्ये परत पाण्याची योजना चालू होणार आहे त्याच्यासाठी महायुतीचं सरकार लागलं ह्यांना भविष्यातले लातूरचे प्रश्न माहिती आहेत आज लातूर मध्ये कचऱ्याचा आहे एक काळ होता देवीदासजी आपली महानगरपालिका होती सेलजी रोज गल्ली मध्ये घंटा गाडी यायची कचरा घेऊन जायची होती का नाही घंटागाडी भाजपच्या काळामध्ये रोज घरातून कचरा ओला कचरा कचरा हे तुमच्या घरातून घेऊन जात होते आता किती दिवस झाले होते घंटागाडी ऐकून नाही ना घंटागाडी नाही का नाही का कारण त्या कचऱ्यामधल्या टेंडरला त्या माणसानी टक्केवारी दिली नाही म्हणून ती घंटागाडी बंद झाली आणि त्याचा कचऱ्याचं का म्हणतात काय केलं विकास आणि तुम्ही आमच्या सोबत तुम्ही तर चुकूनही आमच्या सोबत बोलायला जाऊ नाही मी तुम्हाला सांगितल्यावर आश्चर्य वाटेल निलंग्यामध्ये रोज चोवीस तास पाणी येते नळाने आणि ह्यांनी सांगतात विकासाच इथे आहेत आमचे पत्रकार साहेब बरोबर आहे का सा? बरो चूक असली तर सांगा ह्यांनी काय केलं हो कुणीतरी एक मेसेज टाकला होता लाईट ऍक्शन स्टार्ट असच मेसेज आला होता आणि आज लातूर एका टप्प्यावर पोचलेलं आहे आज ताई लातूरला जसं पाण्याची गरज आहे लातूरला जसं स्वच्छतेची गरज आहे या लातूर मधून कचरा बाहेर काढायची गरज आहे पण त्याच्यापेक्षा एक मोठी गरज आज लातूरकरांना ला भविष्यासाठी आहे इथं सगळे वडीलधारी मंडळी बसलेत आपल्याला लेकर आहेत आपल्या लेकरांचं भविष्य धोक्यात आहे आज तुम्ही कोणत्या कानाकोपऱ्यामध्ये जावा साहेब इथंही विद्यार्थ्यांचं शहर आहे मुलं इथं शिकायला येतात आज सर्वात जास्त जर गांजा आणि ड्रग्ज जर कुठं विकले जात असतील तर ह्या लातूर शहरामध्ये विकले जातात एक बैठक दाखवा पोलीस प्रशासनासोबत एसपी सोबत एक बैठक अमित देशमुखनी एक बैठक घेतलीय या गावातील सुरक्षतेसाठी लेखरा बाळांच्या सुरक्षतेसाठी एक बैठक घेतलीय घेतलीये का बैठक ताई आपल्याला सर्वात पहिलं काम या लातूर मधून ड्रग्ज गांजा या लातूर शहरातून ह्याला आपल्याला बाहेर काढावं लागणारे ही जबाबदारी आपल्यावर असणारे आणि हे कुणाच्या हस्तक येतो है ह्यांच्यावर कुणाचा वरदास असते हे कुणाच्या ह्याच्यामुळं काम करतात कुणामुळे सांगा भे बह, भेची गरज नाहीये अहो सेठजी काल तुम्हाला एकाच आपल्या व्यापाऱ्याला त्यांनी मारलं का बर कारण प्रश्न विचारला म्हणून एका गरीब व्यापाऱ्याला मारलं वीस तारखेला त्याचा बदला या शहरातील सर्व व्यापारी घेतील का प्रश्न प्रश्न विचारणं म्हणजे चूक आहे काय प्रश्न विचारला होता ऐकलं का तुम्ही काय प्रश्न विचारला होता त्यांनी काय विचारला होता त्यांनी एवढंच म्हटलं आमचे नळ तयार आहेत तुट्या बसल्या आहेत पाणीच येत नाहीत त्यांनी सौम्य भाषेत विचारलं होतं पाण्याचं काय झालं लिंबोटीतून पाण्याचं काय झालं इकडून पाण्याचं काय झालं पण त्यांनी त्याचं उत्तर दिलं नाही इथं सगळ्या लाडक्या बहिणी आहेत बहिणींना सांगायचंय आपले लेकरं बाहेर जातात शिकायला जातात या शहराला जर सुरक्षित ठेवायचं असेल तर ह्या काँग्रेस पक्षाला शहरातून आपल्याला हद्द पार करावं लागल हे आपल्याला सांगायचं आणि काय साहेब बसवराज पाटील साहेब ह्या ह्याचे एक संस्कार होते लातूर जिल्ह्याचे कधी कुणी कुणाला संपवायची भाषा केली नाही म्हटले निलंगेकरांना संपवायचे या निवडणुकीमधून निलंगेकरांचं राजकारण संपून टाकू म्हणजे यांना संपू चाकूरकरांना संपून टाकू संपून टाकू ही कोणती भाषा आहे गुंडगिरीची भाषा दादागिरीची भाषा आणि आम्हाला काय सांगतात निलंग्यामध्ये येऊन भाषण काय करतात मला कमाल वाटली ज्यावेळेस दिलीपराव देशमुख साहेबांनी निलंग्यात येऊन भाषण केलं आमचे भाले तयार आहेत आता तुमचे धांडके तयार ठेवा अरे ए कमाल वाटले असं भाषण अमित भैया म्हणतात आमची क्रिकेट टीम तयार आहे निलंग्यात आले क्रिकेट टीम तयार आहे म्हणून सांगितलं एकाला कॅप्टन केले एकाला ओपनर बॅट्समॅन केले एकाला रनर केले त्यांचं भाषण ऐका त्यांनी त्याच्यामध्ये परत काय म्हटले मी वॉटर बॉय म्हटले वॉटर बॉय ज्यांना ला पाणी लागलं अहो इथं आधी लातूरला पाणी द्या मग तुम्ही आमचं निलंग्याचा बघा आणि मी आपल्याला सांगतो ताई हा स्वाभिमानी मतदारसंघ आहे उद्या सतरा तारखेनंतर या मतदारसंघामध्ये लक्ष्मी दर्शनाचा कार्यक्रम चालू होईल मताचा रेट हजार निघल दोन हजार निघल पाच हजार निघल आलेले पैसे तुमचे तुमच्या पाण्यातून चोरलेले पैसे त्या पैशातून निर्माण झालेला कारखाना आहे ते आलेली लक्ष्मीला नाही म्हणू नका पण मतदान खऱ्या लक्ष्मीला करा ते आलेला पैसा आहे आणि मतदान करत असताना वीस तारखेला कमळाच्या समोर बटन दाबा आणि मी खरं सांगू का आपलं पोरग जर चुकलं त्याला कधी कधी फटका मारावा हो लागतोय त्याला रागवावं हो लागतोय मी तर खरं जर काँग्रेसवाल्यांनाच सांगतो पंधरा वर्ष झालं लडका बिघड गया आहे एक बार घरपे भेटाव हो, तो समज मी आजगा आणि हे त्यांच्या मनातलंय बर का ताई तुम्हाला तुमच्यासोबत कमी लोक बोलत असतील पण काँग्रेसमधले ते त्यांच्या माग आस्रानी आहे ना आसराणी शो शोले मधला अर्धे इकडे गेलेत अर्धे इकडे गेलेत आणि त्यांनी आम्हाला सांगत असतात एकदा भैया पडल्याशिवाय नीट परत लाईनवर येणार नाही त्यांना पडावं लागतंय म्हणून त्यांना कळणारच नाही असं आपण म्हणत नाहीये हे काँग्रेसवाले देखील म्हणायला लागले आपण तर आपण त्यांच्या विरोधातच आहे आपण तर त्यांना मतदान करणार आहे आता फक्त भाजपच्या कार्यकर्त्यांनी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी हे बघा कंपनी मी जरा पिक्चर बघत असतो मला पिक्चरच आवड आहे कंपनी मध्ये एक डायलॉग आहे एक गया तो सब जायगे उद्या महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत तुम्हाला जर उद्या सगळ्यांना निवडून यायचं असेल तर ताईनला आपल्याला ताकदीने निवडून आणावं लागेल पूर्ण ताकद तुम्ही ताईच्या मागाला ही महानगरपालिका जरा हा अभिमन्युंनी बरोबर सांगितलं तिकीट पाहिजे असल ज्यांच्या वार्डातून ज्यांच्या वार्डातून सर्वात अधिक मताधिक्य त्या भागातील जो कार्यकर्ता ताकदीने लढल बरोबर आहे हा <laughs> आता बघा कसे सर्वजण कामाला लागतात पण ताई तुमचा एकच भाऊ नाहीये हे सगळे तुमचे भाऊ आहेत नाही आणि ताई फार मोठी पुण्यही आहे तुमच्या माग आपण अशा घरामध्ये आपला जन्म झालाय कि मला आठवतय ज्यावेळेस अख्खा निवडणुकीमध्ये उभा टाकल्या होत्या माननी माननीय चाकूरकर साहेबांनी एका माणसाचं मोठेपणा काय असत अख्खा निवडणुकीमध्ये उभा टाकलेत चाकूरकर साहेबांनी काय सांगितलं माहितीये आपल्या समोर एक भगिनी उभा टाकलीये एक महिला उभा टाकलीये कुणी चुकीचा शब्द जाणार नाही महिलेचा अवमान होणार नाही अहो मी आज फेसबुकचे स्टेटस पाहिल्यानंतर काय साहेब बसवराज पाटील साहेब वर असलेले महात्मा गांधीजींना काय वाटत असेल काय विचारांनी काँग्रेस बनवली होती एका महिलेचा अवमान करणारे महिलांचा अवमान काय स्टेटस काय मेसेज टाकलेत लाजा वाटू द्या तुम्हाला राजकारण करायचं ना मर्दासारखं राजकारण करा असलं मी शब्द नाही वापरत बहीण आहे माझी इथं व्यासपीठावर या ना उतराव मैदानात असलं महिलांवर ताईंवर भगिनीवर काय बोललात हो तुम्ही तुम्ही बोललात तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना समज द्यायला पाहिजे आम्हाला पण खाली उतरता येतो आम्हाला सगळी भाषा येते पण आमच्यावर संस्कार भारतीय जनता पार्टीच्या संस्कारात आम्ही ती तोल सोडत नाही ताईंवर अरे तुम्ही दहादा विचार करायला पाहिजे होता तुम्ही एखाद्या भगिनीला म्हणतात पंधरा दिवस झाले अहो तुमचं तिकीट जे जुने राजकीय मंडळी आहेत ना त्यांना विचारा जुने राजकीय म्हणणं आहेत त्यांना विचारा माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांनी माननीय विलासराव देशमुख साहेबांचं तिकिटासाठी सा। नाव सुचवलं होतं आणि तुम्ही ताईला म्हणतात त्यांची जागा दिली ताई त्यांनी हे बरोबर आहे का नाही जुन्या मंडळीला विचारा कोण आमदार होते इथं पूर्वी माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांनी त्यांची जागा दिली यांना आणि तुम्ही त्यांना म्हणतात त्यांना पंधरा दिवसाचं राजकारणी म्हणतात एक महिला काय करू शकते हे तुम्हाला माहित नाही तुम्हाला मला खरंच कमाल वाटली मी आज या सभेच्या माध्यमातून सांगतो राजकारण चलत राहील पण आपली एक बहीण उभा टाकली कुणी राजकारणात आज असतात उद्या असतात पण महिलेबद्दल कधी अवमानकारण बोललो नको मी अमित देशमुख यांना जाहीरपणे सांगतोय परत जर एखादी चुकून पोस आमच्या बहिणी जर बदल आली तर याद राखा आम्हाला सगळ्याच पद्धतीने बरोबर आहे अभिमन्यू आम्ही सर्व ताकदीनी जे हात हात जोडू शकतात त्या हाताच्या मुठ्या कधी होतील तुम्हाला कळणार देखील नाही आमच्या भगिनींबद्दल नाही कृपया करून या जिल्ह्यामध्ये या शहरामध्ये चुकीचं राजकारण आणू नका विकासाचं राजकारण होऊ द्या तुम्ही पंधरा वर्षामध्ये काय विकास केलात काय दिवे लावलेत हे जनतेला सांगा तुम्ही आज तुम्ही रॅली काढत आहात मला चांगलं वाटलं असतं रॅलीमध्ये तुम्ही लोकांना चला ला लावतात आणि तुम्ही स्वतः गाडीमध्ये असे उभा टाकलात आणि असं हात करत चाललात असं हात करतात तसं हात करतात ताई आता आहे आता रागायला आले पुढचं राजकारण मी तुम्हाला काय होणारे आठ दिवसानंतरची स्टोरी सांगू का सांगू का आठ दिवसानंतर फक्त ती स्टोरी आल्या आल्या त्याच्यामध्ये त्या भूलताब्यामध्ये कुणी बळी पडू नका लातूरकरांना ला विनंती आहे असच एखादी सभा होईल कुणीतरी रागायला येईल कुणीतरी रडल हा खिशातला रुमाल काढल डोळे पुसल माझी विनंती आहे ते कदाचित झंडूभाम पण असू शकल या होणार आहे कवेकर साहेब बरोबर आहे ना त्यांना माहिती असं होत आहे सगळं हाय का नाही पण आता भूल तापा नको एकदा आपल्या पोराला आपल्या माणसाला जमिनीवर येण्यासाठी हवेतून जमिनीवर येण्यासाठी किमान एवढा तरी एकदा बदल करून दाखवा पंधरा वर्ष एक बँकेतला चेक असतो तो बँकेत गेल्यानंतर एकदा कॅश होतो कॅश झाले की एकदा मिळतात अहो लातूरकरांनी तीनदा चेक कॅश केला आहे माननीय विलासराव देशमुख साहेबांच्या नावाचा तीनदा चौथ्यांदा नको सवय बिघडल त्यांची आणि लातूरकरांना ला ग्रहीत धरण्याच्या भानगडी जाऊ नका दोनच मिनिटं शिल्लक राहिलेले आहेत दहा वाजायला मी कळकळीची विनंती करायला आलोय मी कळकळीची विनंती करायला आलोय आम्ही विकासासाठी लातूरकरांसाठी इकडनं अभिमन्यू असेल मी आहे आम्ही माननीय बसवराज पाटील साहेब आहेत कुब्बा साहेब आहेत राष्ट्रवादी शिवसेना आम्ही सर्वजण ताईच्या पाठीशी खंबीरपणे उभा टाकलोय एखादा दिवस आमचा पुढं मागावी ताई आमच्या निवडणुकीकड लोक मी आज येत असताना काय म्हटले माहिती का ह्याच्यातून निघालो देवणीला होतो मी म्हटलो आमच्या बहिणीच्या प्रचाराला चाललोय त्यांनी सर्वांनी सांगितलं भैया जावा तिथं आणि मी माझ्या प्रत्येक प्रचार सभेमध्ये निलंग्याच्या माझ्या प्रत्येक प्रचार सभेमध्ये माझ्या प्रत्येक मतदार बांधवांना सांगत असतो की तुमचे पाहुणे रवळे जर कोण लातूर मध्ये असतील कृपया करून मला माझ्यासाठी एक फोन करा कोण आहेत निलंग्याचे आहेत ना फोन काय सांगितलं तुम्हाला सगळ्यांना सांगितलं फोन करा बाहेर या आणि मी आज या निमित्ताने आमच्या मतदारसंघातील जे जे मंडळी इथं लातूर मध्ये असतील त्यांना जाहीरपणे आव्हान करतो की आमच्या बहिणीला मतदान करा हा जोडून माझी आपल्या सर्वांना विनंती <प्राँगा> आम्ही प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केलाय केंद्र मध्ये असलेला मोदी साहेबांची विकासाची गंगा ही लातूर शहरापर्यंत आणायची असल एक आपल्याला सुवर्ण संधी आलेली आहे एक इतिहास निर्माण करायचा असेल एक ऐतिहासिक निर्माण इतिहास निर्माण करायचा असेल ताई त्या विधानसभेमध्ये आपण आलो दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार एका बाजूला असतील आणि तुम्हाला बघायला पूर्ण विधानसभा एका बाजूला असतील <प्राण> आणि आम्ही आपलं स्वागत करायला असू आणि ताकतीने आपण बदल करणार आहे का नाही बहिणींना <प्राण> विचारतो बदल करणार आहे का नाही आपण मतदान कमळाला करायचंय कमळ आलं तर लाडकी बहीण चालू राहील काँग्रेसवाले आले काय करणार काँग्रेसवाले आले तर काय करतील बंद करतील त्याच्यामुळं आम्ही पंधराशे ते एकवीसशे केलेत लाडकी बहीण योजनेतील सगळ्या बहिणींना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी तुम्ही गेल्यानंतर तुमच्या बाजूला सांगा शेजारी सांगा सर्वांना सांगा आणि हे बघा आठ दिवसामध्ये सतरा अठरा तारखे बसून मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो ताईट करा लक्ष्मी दर्शन करायची सुरुवात होईल यंत्रणा चालू झालेत सगळे यंत्रणा खाली पर्यंत येतील पण पर आपल्या सर्वांना येणाऱ्या काळामध्ये परत मला माहिती आहे यांचं राजकारण एक तर रडारडीचं लक्ष्मी दर्शन ह्याच्यापेक्षा जास्त काही करणार नाही किती जरी पैसे दिले पाण्यासारखा जरी पैसा होतला पण खऱ्या अर्थाने आपल्याला खऱ्या लक्ष्मीला आता मतदान करायचंय हे लातूरकरांनी ठरवलंय आणि शेवटी एकच मी घोषणा देणारे ती घर ती घोषणा बाबळगाव पर्यंत झाल्या पाहिजे कोणती आपली एकच गर्जना आणि पूर्ण ताकदीने एकच गर्जना उभा टाकून एकच गर्जना एकच गर्जना एकच गर्जना एकच गर्जना भारत माता की